सातारा जिल्ह्यातील मायणी बस स्थानकात गुरुवारी रात्री 8 वाजण्याच्या सुमारास मायणी बस स्थानक प्लॉटवरती चालक आपली बस स्थानकात लावत असताना एका अज्ञात तरुणाने एसटी बसच्या पाठीमागील चाकाखाली उडी घेऊन आत्महत्या केली. अक्षरशः हे दृश्य पाहताना प्रवाशांना सुद्धा मोठा धक्का बसला. एका अज्ञात तरुणाने इतक्या रात्री इतक्या टोकाची भूमिका का घेतली की स्वतःचे जीवन त्याने स्वतःच एसटी बसच्या पाठीमागील चाकाखाली उडी घेऊन आत्महत्या केली. या आत्महत्येचं कारण रात्री उशिरा समजू शकलं नाही. या घटनेनंतर मायणी पोलिसांना या घटनेची माहिती दिल्यानंतर मायणी पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. सदर या तरुण युवकाचा एसटी बसच्या चाकाखाली डोक्याचा चुरडा झाला होता. घटनास्थळी सदर प्रवाशी आणि नागरिकांनी या घटनेची प्रवाशातून मिळालेल्या माहितीनुसार हा सर्व प्रकार समोर आला. सदर या घटनेनंतर मायणी बस स्थानक परिसरात बघ्यांची गर्दी झाली होती. काही काळ या रोडवरील वाहतूक ठप्प होती. पोलिसांनी शेवटी गर्दी हटवावी लागली आहे. ही घटना रात्री घडल्याने रात्री उशिरा घटनास्थळी पोलीस पंचनामा करत होते. सदर या तरुणाचं नाव समजू शकलेलं नाही, मात्र हा तरुण सातारा जिल्ह्यातील निमसोड या गावचा असल्याचं घटनास्थळी नागरिकांनी सांगितलं. सदर या घटनेची नोंद मायणी पोलीस ठाण्यात झाली असून पुढील तपास मायणी पोलीस करीत आहेत.